Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूरकरांची एकच विचारणा, विमानसेवा कधी सुरू होणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रशासकीय पातळीवर गतिमान हालचाली सुरू झाल्या आहेत. सप्टेंबर अखेरपर्यंत सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाला प्रवासी विमान वाहतुकीचे लायसन्स मिळेल. याबाबत दिल्लीमध्ये देखील महत्त्वाची बैठक झाली. येत्या दहा ते पंधरा दिवसात डीजीसीएचे पथक अंतिम पाहणी करणार आहेत. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात विमानसेवा सुरू होईल. Solapur ते तिरुपती अशी विमानसेवा पहिल्या टप्प्यात सुरू होण्याची शक्यता आहे. स्टार एअरलाइन्स तसेच आकाश एअर या कंपनीने सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासाठी तयारी दर्शवली असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापुरात सातरस्ता येथील पेट्रोल पंप मालकाच्या घरावर ईडीची धाड. सिगारेट तयार करणाऱ्या त्यांच्या कंपनीचे ड्रग माफिया यांच्याशी लागेबंद असल्याचा संशय. सार्वजनिक गणेशोत्सवासाठी Solapur शहरात महापालिकेच्या वतीने चौऱ्याऐंशी ठिकाणी असणार गणेश विसर्जन कुंड. दोन वर्षांपासून रखडलेल्या दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या डाळिंब क्लस्टर प्रकरणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद घेणार बैठक. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी नऊ सप्टेंबरपासून पंढरीत राज्यव्यापी बेमुदत उपोषण सुरू होणार. सोलापुरात हुतात्मा स्मृती मंदिरात आजपासून दोन दिवस जल्लोष लोककलेचा हा कार्यक्रम होणार. दोनशे कलाकारांचा सहभाग.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
सहा वेळा आमदार झालोय, आता रणजित भैयाला निवडून द्या. त्याने जर काम केलं नाही तर पुढच्या वेळी वेगळा विचार करा. माढ्याचे आमदार बबन शिंदे यांचे मतदारांना आवाहन. तलाठी हरवला, शोधून देणाऱ्यास पाच हजारांचे बक्षीस. माळशिरसमधील संगम गावात दवंडी पेटवली. विधानसभेसाठी काँग्रेसला अच्छे दिन. राज्यातील चौदाशे लोकांना व्हायचंय काँग्रेसमधून आमदार. जागरण गोंधळास आलेल्या तरुणीवर लग्नाचं आमिष दाखवत अत्याचार. पंढरपुरात तरुणावर गुन्हा दाखल. छत्रपती शिवाजी महाराज राजकीय विषय नाही, ते आमचे श्रद्धास्थान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. लोकसभेचं नॅरेटिव्ह आपल्याला बदलायचंय, निवडणूक अत्यंत गंभीरपणे घ्या, अजित पवारांच्या पक्षातील नेत्यांना सूचना. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागितली Maharashtra च्या जनतेची माफी. ज्याचे जास्त आमदार त्याचाच होईल मुख्यमंत्री, असे शरद पवार यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिले संकेत. एक अधिकारी चुकला म्हणून संपूर्ण पोलीस दलाला दोष देणं योग्य नाही, मुंबई पोलिसांचे हायकोर्टात प्रतिज्ञापत्र.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
काँग्रेसचे माजी आमदार जितेश अंतापूरकरांचा भाजपमध्ये प्रवेश. देवेंद्र फडणवीस म्हणाले, लवकरच अशोक चव्हाणांचे इतर सहकारी भाजपमध्ये येतील. नितीन गडकरी म्हणाले, जो माणूस आदल्या जन्मी पाप करतो तो पुढील जन्मी साखर कारखाना टाकतो किंवा वर्तमानपत्र काढतो. जनतेचा तीव्र विरोध आणि विरोधामुळे पीएम मोदींना शिवरायांची माफी मागण्यास भाग पाडले. काँग्रेसच्या ट्विटर हँडलवरून भाजपवर टीका. कोणाच्या मांडीवर कोण बसतं आणि कोणाला गरज आहे हे विधानसभेला लक्षात येईल. सुनील शेळकेंचा तानाजी सावंतांवर पलटवार. सरकारने लाडका गुन्हेगार योजना सुरू केल्याचं लक्षण. चंद्रकांत पाटील आणि गजा मारणेच्या भेटीनंतर रोहित पवारांचा सरकारवर निशाणा.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
रेशन कार्डवरील मोफत तांदूळ बंद, मसाल्यासह आता इतर नऊ जीवनावश्यक वस्तू मिळणार, सरकारच्या योजनेत बदल. आता मुस्लिम विवाह नोंदणी सुद्धा बंधनकारक, आसाममध्ये विधेयक मंजूर. अजित पवारांबरोबर झालेली युती म्हणजे असंगाशी संघ, तानाजी सावंतानंतर आता भाजपचे प्रवक्ते गणेश हाके यांचे वक्तव्य. एआयचा दुरुपयोग टाळण्यासाठी जागतिक नियमावली तयार करणार, पंतप्रधान मोदींची घोषणा. Solapur झेडपीचे नवे सीईओ म्हणून कुलदीप जंगम यांनी मनीषा आव्हाळे यांच्याकडून स्वीकारला पदभार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.